नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Amol Jadhav. Farmer I D card म्हणजेच शेतकरी ओळखपत्र. Farmer I D card हा प्रत्येक शेतकऱ्याला आता मिळणार आहे आणि भरपूर शेतकऱ्यांनी आपले फॉर्मसुद्धा भरलेले आहेत, पण तुमचा farmer I D card हा तयार झालेला आहे का नाही, म्हणजेच तुमचा फार्मर I D बनलेला आहे का नाही, हे तुम्ही तुमच्या मोबाईलमधून आता चेक करू शकता. फार्मर I D हा बनलेला आहे की नाही हे कसं चेक करायचं या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. त्यापूर्वी तुम्ही चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओज आणि अपडेट भेटत राहतील. चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला या वेबसाईटवरती यायचं आहे. या वेबसाईटची लिंक मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. यावरती क्लिक केल्यानंतर तुम्ही इथे येणार आहात. इथे आल्यानंतर तुम्हाला वरती तीन तीन पर्याय बघायला मिळतील. एक म्हणजे डॅशबोर्ड, दुसरा आहे चेक एनरोलमेंट स्टेटस आणि तिसरा आहे log in with C S C. आपल्याला इथे दुसरा जो पर्याय दिसत आहे चेक एनरोलमेंट स्टेटस, यावरती एकदा क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर आपलं एनरोलमेंटचं स्टेटस पाहण्यासाठी इथे आपल्याला दोन ऑप्शन बघायला मिळतील. एक म्हणजे आपल्याकडे एनरोलमेंट I D, म्हणजेच आपण फॉर्म भरताना एक I D मिळालेला आहे एनरोलमेंट I D. जर तो तुमच्याकडे असेल तर तुम्हाला एनरोलमेंट I D यावरती क्लिक करायचं आहे आणि एनरोलमेंट I D या ठिकाणी तुम्हाला तुमचा तो नंबर टाकून चेक या बटनवरती क्लिक करायचं आहे. सगळ्यात सोपा पर्याय आहे आपल्याकडे आधार नंबर. आपण इथे आधार नंबरने हे फार्मर I D card जे आहे ते बनलेलं आहे की नाही याचं स्टेटस पाहणार आहे. तर आधार नंबरवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी आपला आधार नंबर जो आहे तो एंटर करून घ्यायचा आहे. मित्रांनो, या ठिकाणी आपण आपला आधार नंबर टाकून घेतल्यानंतर खाली आपल्याला चेक हे बटन दिसत आहे. सिम्पली आपल्याला या चेक बटनवरती एकदा क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर थोडंसं खाली आपल्याला स्क्रॉल करायचं आहे. स्क्रॉल केल्यानंतर तुम्ही इथे पाहू शकताय आपला जो आहे तो सेंट्रल I D इथे जनरेट झालेला आहे. तुम्ही इथे पाहू शकता सेंट्रल I D जो आहे तो जनरेट झालेला आहे आणि अप्रुव्हल स्टेटस जी इथे पेंडिंग दाखवत आहे. भरपूर शेतकऱ्यांना इथे अप्रूव्ह देखील आलेला आहे. ज्यांना अप्रूव्ह आलेला असेल त्यांनी इथे अप्रूव्ह दिसेल स्टेटस आणि ज्यांचं पेंडिंगमध्ये आहे त्यांना पेंडिंग दिसणार आहे. पहिला आपल्याला हा सेंट्रल I D generate झालेला नव्हता, आता हा सेंट्रल I D जो आहे तो जनरेट झालेला आहे आणि काही दिवसानंतर हा फॉर्म देखील अप्रूव्ह होणार आहे. अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी आपले चॅनल नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद. जय हिंद, जय Maharashtra.